नमस्कार मित्रांनो, Success English Speaking या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत पोहोचा, म्हणजे तुमच्या सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप ट्वेंटी फाय सरावाची वाक्ये, भाग क्रमांक बावन्न. प्रत पहिलं वाक्य बघू. तिने त्याच्याशी लग्न केले. तिने त्याच्याशी लग्न केले. वाक्य ना, She got married to him. She got married to him. भूतकाळ आहे म्हणून मॅरिड केलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, तुम्हाला थांबायला आवडेल का? तुम्हाला थांबायला आवडेल का? Questions mark. वाक्य ना, Would you like to wait? Would you like to wait? आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, तो प्रत्येकाला ओळखतो. तो प्रत्येकाला ओळखतो. वाक्य ना, He is known to everyone. He is known to everyone. त्याच्यानंतर चौथं वाक्य, मला माझा शर्ट इस्त्री करावा लागेल. मला माझा शर्ट इस्त्री करावा लागेल. करावा लागेल म्हणून वाक्य येणार, I have to iron my shirt. I have to iron my shirt. Iron म्हणजे इस्त्री. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य, मला त्यातून सुटका हवी आहे. मला या त्यातून सुटका हवी आहे. वाक्य येणार, I want to get rid of it. I want to get rid of it. Rid म्हणजे सुटका करावी. त्याच्यानंतर सहावं वाक्य, मला आत येऊ द्या. मला आत येऊ द्या. वाक्य ना, Let me in. Let me in. त्याच्यानंतर सातवं वाक्य, ती आत नाही आहे. ती आत नाही आहे. वाक्य ना, She is not in. She is not in. त्याच्यानंतर आठवं वाक्य, मी आत येईन. मी आत येईन. वाक्य ना, I will get in. I will get in. त्याच्यानंतर नववं वाक्य, माझी आई आत आहे. माझी आई आत आहे. वाक्य येणार, My mother is in. My mother is in. In म्हणजे आतमध्ये आहे.
त्याच्यानंतर नेक्स्ट दहावं वाक्य, आम्हाला घाई आहे. आम्हाला घाई आहे. वाक्य येणार We are in a hurry. We are in a hurry. त्याच्यानंतर अकरा वाक्य, ती आंघोळ करत आहे. ती आंघोळ करत आहे किंवा बाथरूममध्ये आहे असं. वाक्य येणार She is in the bath. She is in the bath म्हणजे ती आंघोळ करत आहे. त्याच्यानंतर बारावं वाक्य, तो वेळेत पोहोचला. तो वेळेत पोहोचला. वाक्य येणार He arrived in time. He arrived in time. त्याच्यानंतर तेरावं वाक्य, मी तीनशे रुपये कर भरला. मी तीनशे रुपये कर भरला. वाक्य येणार I paid rupees three hundred in taxes. I paid rupees three hundred in taxes. त्याच्यानंतर चौदा वाक्य, कृपया रांगेत थांबा. कृपया रांगेत थांबा. वाक्य येणार Wait in line please. Wait in line please. त्याच्यानंतर पंधरा वाक्य, तो फर्निचरचा व्यवसाय करतो. तो फर्निचरचा व्यवसाय करतो. वाक्य येणार He deals in furniture. He deals in furniture. साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे, त्याच्यामुळे ही एक वचन असल्यामुळे क्रियापद आहे, व्हर्ब आहे डील, त्याला एस लागलेला आहे. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, तिने नाटकात काम केले. तिने नाटकात काम केले. वाक्य येणार She acted in the play. She acted in the play. त्याच्यानंतर सतरावं वाक्य, तो चांगल्या मनाचा होता. तो चांगल्या मनाचा होता किंवा त्याचे मन शुद्ध होते असं पण आपण म्हणू शकतो. वाक्य येणार He was in good spirits. He was in good spirits. त्याच्यानंतर अठरा वाक्य, आम्ही घाईघाईत दुपारचे जेवण घेतले. आम्ही घाईघाईत दुपारचे जेवण घेतले. वाक्य येणार We ate lunch in a hurry. We ate lunch in a hurry. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, तिने लाल कपडे घातले होते. तिने लाल कपडे घातले होते. वाक्य येणार She was dressed in red. She was dressed in red. त्याच्यानंतर विसावं वाक्य, आम्ही उपनगरात राहतो. आम्ही उपनगरात राहतो. वाक्य येणार We live in the suburbs. We live in the suburbs म्हणजे उपनगरात. सबर्ब्स म्हणजे वी म्हणजे आम्ही. त्याच्यानंतर नेक्स्ट एकविसावं, मला तिच्या डोळ्यात अश्रू दिसले. मला तिच्या डोळ्यात अश्रू दिसले. वाक्य येणार I saw tears in her eyes. I saw tears in her eyes. त्याच्यानंतर बावीसावं, ती आता तिच्या हॉटेलमध्ये आहे. ती आता तिच्या हॉटेलमध्ये आहे. वाक्य येणार She is in her hotel now. She is in her hotel now.
त्याच्यानंतर तेविसावं वाक्य, तुम्ही सुरक्षित ठिकाणी आहात. तुम्ही सुरक्षित ठिकाणी आहात. वाक्य येणार, You are in a safe place. You are in a safe place. त्याच्यानंतर चोवीस, आत या, दार उघडे आहे. आत या, दार उघडे आहे. वाक्य येणार, Come in, the door is open. Come in, the door is open. आणि पंचवीसावं वाक्य, मी तिला जीन्समध्ये कधीच पाहिले नाही. मी तिला जीन्समध्ये कधीच पाहिले नाही. वाक्य येणार, I never saw her in jeans. I never saw her in jeans. अशा प्रकारे ही पंचवीस वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत. लक्ष देऊन वाचा आणि ती व्यवस्थित करा. समजली नसतील तर पुन्हा व्हिडिओ बघा आणि व्यवस्थित ॲक्युरेट करून घ्या. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेतच, हे तुम्हाला माहीत असतीलच. फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि आम्ही लिंक्ड इन अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत, एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्यामुळे तिथे आम्हाला जाऊन फॉलो करायला विसरू नका. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन सेंटेन्सेस घेऊन नवीन प्रॅक्टिससाठी. तोपर्यंत धन्यवाद.